मालवण शहरात प्रशासनाचा बुलडोजर पॅटर्न आडवण येथील परप्रांतीय भंगार व्यावसायिकांची अनधिकृत बांधकामे केली आमदार निलेश राणे यांनी याबाबत पत्र दिल्यानंतर ही कारवाई करण्यात आली चॅम्पियन ट्रॉफी स्पर्धेत भारतानं पाकिस्तानवर विजय मिळवल्यानंतर देशभरात जल्लोष सुरू असताना मालवणच्या आडवण परिसरात परप्रांतीय भंगार व्यावसायिकांकडून भारतविरोधी घोषणा दिल्याचा प्रकार घडला होता याबाबत हिंदू समाज संतप्त बनला त्यानंतर आमदार निलेश राणे यांनी आक्रमक होत देशविरोधी भूमिका घेणाऱ्यांवर कारवाई करून अनधिकृत बांधकामे तात्काळ हटवा अशी मागणी प्रशासनाकडे केली त्यानुसार ही कारवाई करण्यात आली काल भारत पाकिस्तान ही मॅच चालू होती त्या मॅच संद संपत संपत असताना काही इथल्या आपल्या मालवण मालवणमधील काही शहरांमधील मुसलमान यांनी हरपय बघितल्यानंतर बांगलादेश आणि पाकिस्तानच्या बाजूने घोषणाबाजी केली आणि आपल्या भारताला शिवीगाळ केली म्हणजे आज आपण म्हणत होतो की हे मुंबईमध्ये कडे मुंबऱ्याला म्हणा इकडे मनापूरला इकडे चालतं पण आज आमच्या मालवणमध्ये शांतप्रिय असलेल्या मालवणमध्ये सुद्धा ही प्रवृत्ती या ठिकाणी आजकाल दिसून आली त्या संदर्भात यापूर्वीच तिथले आमदार आमचे होते आम निलेशजी राणे पालकमध्ये नितेशजी ला राणे असतील यांनी पोलीस स्टेशनशी संपर्क करून अनधिकृत जे बांधकाम आहे ते हटवण्याचं सांगितलं होतं निसर त्याला निवेदन बन दिलेली होती आमचे सर्व हिंदू बांधव ही घोषणा देत आपल्या देशाच्या विरोधात आपल्या मायभूमीच्या विरोधात जे घोषणा देत होते त्या लोकांना ज्यांना विचारायला आल्यानंतर सुद्धा उद्धड भाषा आणि अरे राव की या मुसलमान लोकांनी केली आणि त्यामुळे आज जी घटना घडलेली आज सगळे हिंदू एकत्र झालेले आहेत आणि आज सर्व हिंदूंनी आम्ही अशा देशद्रोही म्हणजे भारतामध्ये जे सर्व जात धर्म समभव आहे पण जो आपल्या देशाला मानत नाही आपल्या मातृभूमीला मानत नाही आणि आपल्यावरती जो सातत्याने हल्लो करतो आपला जो दुश्मन आहे या दुश्मनाची सलोका करून या ठिकाणी ही जात या ठिकाणी निपजलेली आहे त्यामुळे या जातीला मुळापासून उद्ध्वस्त करण्या उद्ध्वस्त करण्यासाठी आम्ही सर्वच हिंदू बांधव आम्ही एकत्र झालेला आहोत ही आज फक्त आम्ही एक कृती केली आहे या ठिकाणी मालवण शहरामध्ये जे आज आम्ही हे जे त्याचं घर जे आहे ते उद्ध्वस्त केलेलं आहे परंतु यावेळी मी सांगू इच्छितो की सर्व हिंदू बांधवांच्या वतीने आमचे पालकमंत्री असतील नितेशजी आमचे आमदार निलेशजी राणे असतील आमचे खासदार राणेसाहेब असतील किंवा आमच्या महायुतीची सगळीच मंडळी असेल या मालवणमध्ये जे जे मुसलमान आज या ठिकाणी भंगार किंवा अन्य या ठिकाणी येऊन बस्तान बांधून या ठिकाणी राहत आहेत यांनी स्वतः म्हणून जर या आठ दिवसात खाली नाही केले तर प्रत्येक ही मोहिमी मोहीम घेऊन आम्ही सगळी यांचे भंगाराची जे जे आज्जी आहेत ते उद्ध्वस्त करणार इथे यांना धारा देणार नाही आणि यापुढे अशा देशद्रोही मुसलमानांना आम्ही कुठल्याही ठिकाणी सिंधुदुर्गामध्ये मालवणत नव्हे तर सिंधुदुर्गामध्ये याला आम्ही धारा देणार नाही कारण यापूर्वीच धारापमध्ये या ही एक घटना घडलेली होती ती घटना अजून थंड नाही अजून त्याला थोडे दिवसच गेले असं असताना सुद्धा या लोकांनी एवढी हिंमत केली म्हणजे हे पाकिस्तानचे बांगलादेशचे है। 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 आम हे गुप्त शत्रू आमच्यामध्ये वावरतायत वावरतायत आणि आम्हाला आमच्या हिंदूंना किंवा आमच्या देशाला यांच्यापासून धोका आहे त्यामुळे हे ओळखून आम्ही यांना मुळापासून उद्ध्वस्त करणार असं आमचा या ठिकाणी आठ ठरलेलं आहे